नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण 21 दिवसानंतर जे सोयाबीनमध्ये खताची पेरणी करणार आहोत. खत 21 दिवसानंतर का पेरायचे तुम्हाला हे सर्व सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलंच आहे. आपण आपल्या प्लॉटमध्ये काय करतो की आपल्या वडिलापासून आपण काय करतो की सोयाबीन पेरणी करत असताना सुपर फॉस्फेट पेरायचं आणि सोयाबीन पेरून 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस त्या सोयाबीनच्या डाळी गळायला चालू होतात, डाळी कशा प्रकारच्या असतात तुम्ही स्क्रीनवर व्हिडिओ पाहू शकता. त्या पद्धतीच्या डाळी म्हणजे सोयाबीन उगवून झाल्यानंतर ज्या पहिल्या डाळी बाहेर येतात आणि त्यातनं माता फुटतो, त्या डाळींचं काम काय असतं, जोपर्यंत त्याला चांगला शेंडा फुटत नाही, ती 5-6 पानावरती येत नाही, तोपर्यंत ते त्या डाळीच्या आतमधलं अन्न खात असतं. आणि अन्न खायचं झालं, जेवढं त्याला पुरेपूर त्या डाळीमधलं अन्न मिळेल तोपर्यंत तुम्ही जे काही खत पेरलं त्यातलं कुठल्याही खताची मागणी ते पीक करत नसतं. आणि एकदा का त्या डाळी ड्रॉप व्हायला चालू झाल्या की त्याला अन्नाची आवश्यकता असते. आपण सोयाबीन पेरताना जर खत पेरायला असेल तर काय होतं, पावसामध्ये जे काय मातीमध्ये खताचं विघटन होतं ते खत पूर्णतः शेतामधून बाहेर निघून वड्यामार्फत तळ्यामध्ये वगैरे बाहेर निघून जातं, म्हणजे वेस्टेज जातं. त्याच्यामुळे आपण सुपर फॉस्फेट सुरुवातीला पेरत असतो आणि 21 दिवसाच्या दरम्यान खत पेरत असतो. तर खत कुठलं कुठलं पेरणार आहे त्या संदर्भात पण आपण या आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. खत तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, आपण आणून ठेवलेलं आहे त्या खतासंदर्भात सविस्तर. तर आज आपण जे काही खत पेरणार आहोत ते आपण RCFचं 15-15-15, जे की 15% नायट्रोजन, 15% फॉस्फरस आणि 15% पोटॅश ह्या सेगमेंटमध्ये होतं. खूप जुनी ग्रेड आहे ही, रिझल्ट ह्याचे खूप सुंदर आहेत. आता सध्या मिळत नाही जास्त, करायला सबसिडी कमी आहे. सबसिडी जर म्हणलं याला तर तुम्ही बघू शकता 526 रुपये फक्त सबसिडी आहे. ऑलरेडी मी काही व्हिडिओ केलेले आहेत 10 26 12 32 9 24 24 8 21 21 जे खताचे ग्रेड आहेत किंवा 14 35 14, त्याला सबसिडी जास्त असल्यामुळे कंपनी त्या ग्रेडवर भर जास्त देते. या ग्रेडवर बऱ्याच कंपन्याचं लक्ष नाही आहे. फक्त सध्या RCFच ही कंपनी एकमेव आहे की 15-15 देते. त्याची वास्तविक लागत जी आहे ती 1996 रुपये, सबसिडी त्याला 526 रुपये गव्हर्नमेंट देते, त्याची 1470 रुपये विक्री आहे. म्हणजे त्या 1470 रुपयाला आपल्याला हे पोतं मिळालं आहे. आणि त्यासोबत आपण हे प्लॅन्टो ग्रॅन्युअल वापरत आहोत. हे जे की प्लचर बायोटेक नावाची कंपनी आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी त्याचा लोगो आहे, प्लचर बायोटेक नावाची कंपनी आहे. तुम्ही प्लांटो कृषी तंत्र नावानं हे ओळखता. हे कसं ह्याच्यामध्ये जैविक आणि सेंद्रिय अर्क आहे आणि जे गव्हर्नमेंटचे लॅबोरेटरी वगैरे असतात ना त्यातनं चेक होऊन पूर्ण आलेलं असतं. रिझल्ट ह्याचे खूप सुंदर आहेत. ह्यात ह्युमिक ॲसिड, परत तुमचं झाईम, सीवीड, मायक्रोन्युट्रिएंट आणि जे काही मायक्रोरायझा वगैरे असतं ह्याचा अर्क मिक्स केलेला असतो. बॅगच्या पाठीमागनं तशा पद्धतीचा त्याचा उल्लेख पूर्ण दिलेला असतो. रिझल्ट त्याचे खूप सुंदर आहेत. आपण ह्या दोन्हीचा मिक्स करून आज पेरणीसाठी वापरणार आहोत. हे पेरण्यामागचा आपला उद्देश पिकाची वाढ चांगली व्हावा, फुटवा बिटवा त्याला प्रॉपर झाला पाहिजे. आणि हे जे आपण काय खत देणार आहोत ह्यातला एक खडाही आपला खत वाया जाणार नाही, सर्वचे सर्व खत पिकाला प्रॉपर लागू होणार आहे. कारण आता मुळांचा विकास पण चांगला झालेला आहे, मुळी पूर्णतः जमिनीतनं अन्न खाऊन घेणार आहे. तर खत पेरणीचं नियोजन आपण केलं कसं, आपण 3 नळ्याचा चाड्याचा जुगाड केलेला होता, पण 3 नळ्याचं चाडं ऐनवेळी आपल्याला मिळालं नाही. आपण 2 नळ्याचं एक चाडं आणि सिंगल मोगा एक लावून मागं खताची पेरणी केली. ते जरा थोडीशी त्यात परेशानी झाली, पण त्यातली जी एक समाधानी होती ती वेगळीच होती. आणि दुसरी गोष्ट, आपले जे पुढं कोळपे आणणारे लेबर होतं त्यांचं म्हणणं काय होतं की आपण सर्व सर्व खत फेकून देऊया, कोळपणी करताना ते मातीआड जाईल. पण माझी इच्छा होती की आपल्याला ते मातीआडच पेरायचे आणि इथून मागं पण आपण त्याच पद्धतीने करत होतो. खत मातीआड गेलं, जेवढा रिझल्ट भारी देत आहे तेवढं फेकलेलं खत रिझल्ट देत नाही. हा तुमच्यापैकी काही जणांचा अनुभव असेल. या पद्धतीने आपण त्याचं नियोजन धरलं होतं. तर आपण खत घेताना 15-15 आणि जे प्लॅन्टो ग्रॅन्युअल घेतलेलं होतं दोन्ही एकत्र मिक्स करून घेतलं आणि चाड्याच्या माध्यमातून त्याचे कोळप्याच्या पाठीमागं व्यवस्थितरित्या पेरणी केली. पेरणी करताना बैलाची जास्त पळपळ न करता शांततेत व्यवस्थितरित्या खत पण आपल्याला मागं पेरता आलं पाहिजे आणि पळपळ झाली नाही पाहिजे, ह्या हिशोबाने आपण ते नियोजन धरलेलं होतं. कारण खत पेरताना तुम्ही किती पोते पेरले ह्याला महत्त्व नाही, पण तुम्ही कसं पेरलं ह्याला महत्त्व आहे. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं, तुम्ही 10 पोते आणून एखाद्या क्षेत्रामध्ये टाकले, उपयोग नाही त्याचा काही. तुम्ही 2च पोते आणा किंवा एकच पोता आणा, पण ते प्रॉपर मातीच्या आड द्या, ते 100% पिकाला लागू होईल. तुम्ही किती टाकलं याला महत्त्व नाही, कसं टाकलंय किंवा कसं दिलंय ह्याला महत्त्व आहे. त्यामुळं खत पेरणीचं नियोजनच करू न जरा फेकाफेकी काय करू नका, उगं त्यात शॉर्टकट काय पाडण्याच्या भानगडीत पडू नका, रिझल्ट आपल्याला चांगला मिळून जाईल. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जेही मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नाव लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.